police nirikshak vaRe यांच्या शासकीय निवासस्थानातून 25 लाखांचा मुद्देमाल जप्त. सविस्तर वृत्त असे की Navapur police nirikshak Gyaneshwar vaRe यांच्या शासकीय निवासस्थानावरून पोलिसांनी छापा टाकला असता 25,87,230 रुपयेची रक्कम सापडल्याने नवापूरकरांनी आश्चर्य व्यक्त केले आहे. तसेच वारे यांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. गुजरात पोलिसांनी अटक करू मिळू नये म्हणून नवापूरचे पोलीस निरीक्षक Gyaneshwar vaRe यांनी तक्रारदाराकडे 2.5 लाख रुपयांची मागणी केली होती. त्यापैकी 1 लाख रुपये तक्रारदाराने दिले होते. त्यानंतर पोलीस निरीक्षक Gyaneshwar vaRe तडजोडीनंतर उर्वरित 50,000 रुपये घेताना वारे यांना नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहाथ पकडले. त्याला न्यायालयात हजर केले असता न्यायाधीशांनी 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. तपास पथकाने Navapur येथील पोलीस निरीक्षक Gyaneshwar vaRe यांच्या शासकीय निवासस्थानावर छापा टाकला. यावेळी 25,87,230 रुपये जमा झाले. नंदुरबार एसीबीचे पोलीस निरीक्षक समाधान वाघ, कॉन्स्टेबल विजय ठाकरे, जितेंद्र महाफले, विलास पाटील, भारती आगळे यांनी कारवाई केली. Bureau report, Navapur today news.